बाई, हा काय प्रकार! मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये फॅमिली वीक चालू आहे आणि आजच्या एपिसोडमध्ये निकी तांबोळी यांच्या मातोश्री बिग बॉसच्या घरामध्ये येणार आहेत आणि त्या मोठे खुलासे करताना दिसत आहेत. तर मित्रांनो, कलर्स मराठीने नुकताच एक प्रोमो शेअर केला. या प्रोमोमध्ये निकी तांबोळी यांच्या मातोश्री अरबाजबद्दल भाष्य करताना दिसत आहेत की अरबाजने तुला म्हणजेच निकी तांबोळीला अंधारात ठेवलं आहे किंवा होतं. अरबाज पटेल याचा साखरपुडा झालेला आहे. आता याच्यावरती निकी तांबोळी ही प्रचंड गरम झालेली आहे आणि ती इथे जान्हवीला सांगताना दिसते की मी बिग बॉसला सांगू इच्छिते की जर अरबाज पटेल आला तर मी मेंटली आत्ता डिस्टर्ब होईन आणि अरबाज आणि निकीचं जे काही नातं होतं ते आत्ता संपुष्टात आलेलं आहे. अरबाजचे जे काही कपडे आहेत ते सगळेच्या सगळे ती डस्टबिन बॅगमध्ये भरते आणि स्टोअर रूममध्ये ठेवते आणि बिग बॉसला सांगते की बिग बॉस, हे सगळे कपडे तुम्ही आत्ताच्या आत्ता घेऊन जा. निकी तांबोळी यांच्या मातोश्री यांनी बिग बॉसच्या घरामध्ये येऊन निकी आणि अरबाज यांच्या नात्यामध्ये लावलेले आहे. काकी, तुम्ही एकच नंबर काम केलं, पण तुमच्या मुलीला म्हणजे निकी तांबोळी यांना मी विचारू इच्छितो. बघा मित्रांनो, जेव्हा दुर्गा या मालिकेची टीम आली होती तेव्हा त्या मालिकेतील नायिकेने अरबाज पटेलला एक प्रश्न केला होता की तू बाहेर कमिटेड आहेस का? यावरती अरबाज पटेल यांनी सरळ सांगितलं, मी सिंगल नाही, मी कमिटेड आहे. आता एवढं सगळं घडून सुद्धा याच्यावरती तेव्हा निकी तांबोळी एका शब्दाने बोलली नव्हती आणि आत्ता जेव्हा मातोश्री बिग बॉसच्या घरामध्ये येतात आणि त्या सांगतात की अरबाज पटेल हा तुला खेळवत होता, त्याचा बाहेर साखरपुडा झालेला आहे, तो एंगेज आहे. आता मात्र निकीला दुःख होतंय. म्हणजे कसं कसं घ्यायचं याला? पण मित्रांनो, एक आहे की तिकडे अरबाज पटेल हा निकीसाठी सगळ्यांना अपील करतोय की निकीला जास्तीत जास्त वोट करा आणि निकीच इथे अरबाजच्या विरुद्ध आता खेळताना दिसणार आहे. काकी, एकच आठवडा होता ना, कशाला निकी तांबोळीला हे सांगितलं? मला असं वाटतं ना की एक सिंपती घेण्यासाठी कदाचित काकींनी ही पुडी सोडलेली आहे असं मला सध्या जाणवतंय. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि निकीचं हे जे काही वागणं आहे अरबाजबद्दलचं, याच्याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करायला विसरू नका. बघा, निकी तांबोळीला हे माहिती होतं की तो कमिटेड आहे, त्याची कोणतरी गर्लफ्रेंड असेल किंवा XYZ बाहेर आहे, तरी निकीने हे नातं तयार केलं. असं वाटत नव्हतं की निकीचं त्याच्यावरती मनापासून प्रेम आहे, पण आता एकंदरीत हे सगळं पाहता निकीचं मनापासून प्रेम असावं असं दिसतंय. तर काकीने मस्तपैकी पुडी सोडलेली आहे आणि आता घरामध्ये वादळ येणार आहे. याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.